अयोध्येतील राम मंदिर वर्षपूर्तीनिमित्त सांगलीमध्ये रामकथा व नाम संकीर्तन सोहळा पार पडत आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सांगली शहरामध्ये भव्य अशी दिंडी पालखी काढण्यात आली. हत्ती,घोडे आणि बैलगाडीच्या लवाजम्यासह हे पालखी दिंडी निघाले. ढोल, ताशा आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेल्या या दिंडीमध्ये पारंपरिक वेशभूषेत हजारो भाविक सहभागी झाले होते. शहरातल्या राम मंदिर चौकापासून प्रमुख मार्गावरून ही पालखी दिंडी काढण्यात आली. सत्तावीस जानेवारीपर्यंत शहरातल्या कल्पद्रुम क्रीडांगणावर हा रामकथा व नामसंकीर्तन सोहळा पार पडणार आहे.
थांबा की तिथं काकाजींच्या इथं. ओ काका.
जय जय राम, जय श्रीराम.